बऱ्याच वेळा लहान मुलं टिफिन आवडीचा नसेल तर टिफिन अर्धवटच खाऊन रिटर्न घरी घेऊन येतात, पण आज सर्व मुलांना आवडेल अशीच Tiffin Recipe मी इथे घेऊन आलेली आहे. चला तर मग बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन आपण Tiffin Recipe बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, Pranita's रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. Pranitas रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. इथे मी 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि या सर्व बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे मला. बटाटे दिसले की लगेच बटाट्याची भाजी आठवते, पण मी आज बटाट्याची भाजी बनवणार नाही आहे, तर वेगळ्या पद्धतीची अशी ही बटाट्याची रेसिपी मी बनवणार आहे. इथे सर्व बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये पाणीसुद्धा घेऊन ठेवलेलं आहे. आता ही बटाटे आपल्याला कट करून घ्यायची आहे. याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. आपण भाजीला जसे बटाटे चिरतो ना त्यापेक्षा याचे पातळ पातळ या पद्धतीने बघा पीस करून घ्यायचे आहेत आणि डायरेक्टली पाण्यामध्ये घालायचे नाही तर ते बटाटी चिरलेली बटाटी असते ना ती काळी पडते. अशाच पद्धतीने मी सर्व बटाटी कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही कट केलेली बटाटी आहे ना आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची आहे. बटाटी मी ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेऊन त्यात पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे आणि आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आलं आणि मिरची परतून झालेली आहे. आता चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि हिंग करपू नये म्हणून पटकन ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा Malvani Masala, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून पुन्हा तेलामध्ये हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले इथे तेलामध्ये परतून झाले की आपण जी बटाटी कट करून घेतलेली आहे ना ती पटापट यामध्ये घालून घ्यायची आहे, कारण मसाले आपल्याला तेलामध्ये करपू द्यायचे नाही आहेत. पटापट अशी ही बटाटी कट केलेली घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि पुन्हा याला ढवळून घेऊया, छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे बटाटी मी छान मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवरतीच आपल्याला ही बटाटी शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटं जवळजवळ झालेली आहेत आणि मध्ये मध्ये मी परतून घेत होती सारखी, कारण खाली चिपकू नये, करपू नये म्हणून. छान अशी ही बटाट्याचे काचऱ्या शिजून तयार झालेले आहेत. मी ते तुम्हाला दाखवते. छान सॉफ्ट अशी ही बटाटी शिजून तयार झालेली आहे.
आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता झटपट अशा ह्या Batatyacha kachrya बनवून तयार झालेल्या आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे. छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलांच्याच काय मोठ्यांच्या जरी टिफिनला या Batatyacha kachrya दिल्या ना तर टिफिन छान असा धुवून पुसून घेऊन येतील घरी आणि आपण छान खुश होऊ शकतो. या Batatyacha kachrya चपातीसोबत अप्रतिम लागतात. जर घरी खायच्या असतील तर भाकरीसोबत सुद्धा खूप अप्रतिम लागतात. अशा या बटाट्याच्या काचऱ्यांसोबत चपाती आणि एखादं फळ कट करून दिलं तर मुलं आवडीने जेवतील आणि टिफिन पूर्णपणे संपवून येतील. तर आजची ही झटपट Tiffin Recipe तुम्ही एकदा घरी नक्कीच करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. मला खात्री आहे तुमची मुलं नक्कीच हा टिफिन संपवून येतील. अशा या झटपट Tiffin Recipe जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून मला जरूर कळवा आणि या रेसिपीजना लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर pranitas recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.